तर नमस्कार, मी Anant kausale. आजच्या लेक्चरमध्ये बघा आपण दहावीचा जो काही भाग 2 पुस्तक असतं तर आपलं भूमिती म्हणून आपण त्याला, सर त्यामधला आपण सर एक क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. सर बघा गणितामध्ये सर भूमितीला खूप महत्व असतं. जर गडे आपला भूमिती जर आली तर आपण जर 11वी 12वीला जर सायन्स जर निवडलं तर सर भौतिकशास्त्राला खूप आणि खूप सोपं जातं. म्हणून सर ज्या व्यक्तीला नंतर जो व्यक्ती सर दहावीला आहे जो मुलगा, जो विद्यार्थी, ज्या व्यक्तीला 11वी 12वीला सायन्स घ्यायचा आहे त्या माणसानं, त्या विद्यार्थ्यानं खूप अभ्यास केला पाहिजे. म्हणलं सर कशाचा, आपल्या गणिताचा, म्हणजे सर आपल्या दोन भागाचा, एक सर पहिला भाग असतो कोणता, बीजगणित, आणि दुसरा भाग असतो आपला भूमिती. ओके ओके सर, तर आजच्या लेक्चरमध्ये सर आपण बघा या भूमितीचा एक सर सिंपल क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. ओके ओके सर, तर बघा आपला असा क्वेश्चन विचारला आहे की कोन PQR is equal to sir म्हणजे बरोबर, ओके नाही is equal to म्हणजे बरोबर 90 अंश. ओके, रेख QN लंब टाकला, लंब, ओके QN लंब रेख PR, PN is equal to 9 म्हणजे बरोबर 9, NR बरोबर 16, तर QN काढा. सर बघा आपला असा क्वेश्चन विचारलेला आहे, तर बघा आपला QN काढायचा आहे. यूज ऑफ म्हणजे सर याचा उपयोग आपला कोणत्या थिरमचा उपयोग करायचा बघा इथं भूमिती मध्य प्रमेय म्हणजे भूमितीमध्येचा जो काही फॉर्म्युला असतो का सर तो इथं आपला उपयोग करायचा आहे. आणि सर आपला QN sir find करायचं आहे. या सर काय करायचं आपला QN sir find करायचं आहे. ओके ओके सर, तर आपण काय लिहू बघा, कोण लिहू आपण, काय लिहू आपलं, काय दिलं PQR दिलं सर, आपला PQR चा आपण तर ड्रॉ करूया आपल्या या बोर्डवर. आपण सर काय केलं sir, PQR sir draw केलंय, P हे Q आणि R हे जर काय एका प्रकारचा काटकोन आहे सर, काय काटकोन म्हणजे जो हा कोन असतो का सर 90 अंशाचा असतो सर. किती असतो 90 अंशाचा असतो. आणि सर आपलं काय दिलं बघा, NQ दिले बघा, NQ लंब दिले. ओके सर, NQ लंब काय दिले, PR दिले, असं दिलं का नाही, काय दिलं NQ लंब PR sir दिलेलं आहे. आणि सर PN ची जी व्हॅल्यू का सर, जी किंमत आहे का सर, आपला PN ची किंमत 9 दिलेली आहे. आणि जो काय सर आपला NR आहे का याची किंमत सर आपल्याला किती दिली सर, आपला 16 दिलेली आहे. तर सर आपलं या QN चं सर माप काढायचं किंवा अंतर काढायचं आहे सर. ओके, आपण सर PN दिलंय 9, NR दिलंय 16 आणि सर आपला QN sir काढायचा आहे. सर यामध्ये भूमिती मध्य प्रमेयाचा उपयोग करावा लागेल, तर चला करूया. DR4 आपण करूया. Q आपलं काय सर काढलं, QN sir आपला काढायचं आहे, म्हणून सर QN चा वर्ग is equal to आपण अंडर रूट में क्या लेंगे हम, PN लेंगे, क्या लेंगे PN into पुन्हा काय सर आपलं NR, R yes or no, yes sir. म्हणून सर आपण लिहू DR4 QN चा वर्ग ओके, is equal to म्हणजे बरोबर सर, अंडर रूट म्हणजे वर्गमुळामध्ये PN sir आपला काय दिलाय? 9 दिलाय. तर 9 गुणले पुन्हा काय सर जी? 16 वर्गमुळामध्ये दिलाय, म्हणून आपण लिहू बघा देअरफोर QN चा काय सर जी वर्ग बरोबर 9चा वर्ग सर किती, सॉरी 9चा वर्गमूळ किती सर? आपण 9चं वर्गमूळ 3 येत असतं आणि 16चं वर्गमूळ 4 येत असतं, म्हणून आपण लिहू बघा QN is equal to 4 त्रिक 12 is answer. Yes or no? Yes sir, छापो दिमाग में. समझा के नहीं बबुआ जी आपको क्या लिखा हमने मराठी में जी समझाया? ओके आपको तो यहाँ पे हमने, सॉरी सर, आपला प्रश्न विचारला होता बघा, QN sir आपला काढायचंय आणि सर आपण QN sir काढलं कोणता प्रमेय वापरून सर? आपण सर भूमिती मध्याचा थिरम म्हणजे प्रमेय वापरला आणि सर जे आपलं QN काढलं, काढलं का नाही सर जी? काढलं सर. कशा प्रकारे काढलं सर? या प्रकारे काढलं आणि सर याचा आन्सर QN is equal to 12 आलं. काढलं सर? 12 आलं. सर नो? छापो दिमाग में.